पावसाळा हा ऋतू पालेभाज्यांसाठी एकदम उत्कृष्ट आहे. अनेक प्रकारच्या रानभाज्या, पालेभाज्या या मोसमामध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये येत असतात. अशीच आपण एक आंबाड्याची भाजी बघणार आहोत. आंबाडा हा खूप आंबट असतो, चवीला एकदम आंबट असतो. याच आंबाड्याची भाजी आपण आज बनवतोय. बघू शकता आंबाड्याची झाडं अशा प्रकारची असतात, किमान ही डोक्याच्या वरती जातील इतपत मोठी असतात. तर बघू शकता अशा प्रकारे ही आंबाड्याची भाजी असते. डोक्याच्या वरती जाईल इतपत हिची झाडे मोठी मोठी असतात. तर पानं बघू शकता अशा प्रकारे आपल्या पानं खुडून घ्यायची आहेत. तर मी पानं सगळी खुडून घेतलेली आहे. मस्त फ्रेश शेतातून भाजी आणलेली आहे आणि आता याची भाजी आपल्याला बनवून घ्यायची आहे. याचे देठ अजिबात घ्यायची नाही, भाजी अगोदरच आंबट असते, देठ जास्त आंबट असू शकते, त्यामुळे फक्त पानं पानं तोडून घ्यायचे. कोवळी जर असेल तर आंबटपणाचं प्रमाण कमी असतं. खूप व्हिटॅमिन मिनरल्सनी ही भाजी जी आहे ती परिपूर्ण आहे. एकदा ही भाजी नक्की बनवून खा, खूपच टेस्टी लागते. थोडीशी आंबट असते, परंतु या पद्धतीने बनवली तर अजिबात आंबट लागणार नाही, प्रमाण खूप कमी होतं आंबटपणाचं. चला तर मग भाजी स्वच्छ निवडून घेतली, हिला चिरून घेतलेलं आहे, जास्त बारीकसुद्धा केलेलं नाही, दोन भागामध्ये मी कट करून घेतलेली आहे पानं. त्यानंतर हिला अगोदरच मी धुवून घेतलेलं होतं. त्यानंतर यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून आपल्याला कढाईमध्ये अगोदर थोडीशी वाफवून घ्यायची आहे, जास्त शिजवायची नाही. आणि ही भाजी जी आहे ती लवकर शिजते, त्यामुळे फक्त 5 मिनिटामध्ये ही भाजी शिजते, त्यामुळे जास्त शिजवायची सुद्धा गरज पडत नाही. भाजी शिजवायला ठेवलेली आहे, शिजवायला म्हणजे फक्त 5 मिनिटांसाठी मी हिला उकळायला ठेवलेला आहे, जेणेकरून आंबटपणा निघून जाईल. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतला, याला बारीक कट करून घ्यायचा आहे. आपल्या भाजीमध्ये कांदा घालायचा. आणि बनवण्याची पद्धती खूपच सोपी आहे, एकदम झटपट तयार होते. 6 ते 7 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तर इथे कांदासुद्धा मी अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. तर भाजी लगेचच उतरून घेतलेली आहे, जास्त वेळ ठेवायची नाही, भाजी लवकर शिजते, कमी वेळ लागतो भाजी शिजण्यासाठी, त्यामुळे फक्त 2-3 मिनिटातसुद्धा शिजू शकते. इथे मी 2-3च मिनिटं ठेवलेली आहे. जास्त आंबट जर भाजी असेल तर थोडीशी अजून उकळू शकता, परंतु लवकर काढून घ्यावी, कारण भाजी लवकर शिजते. या भाजीला जास्त वेळ लागत नाही, लवकर शिजते ही भाजी. त्यानंतर थोडंसं थंड पाणी टाकून घ्यायचं उतरून घेतल्यावरती कढाई, आणि अशा प्रकारे पिळून भाजी आपला काढून घ्यायची आहे. तर मी सगळी भाजी पिळून घेतलेली आहे, म्हणजे आंबटपणा जास्तीचा असेल तो निघून जाईल. त्यानंतर वाटण तयार करूयात. इथे हिरवी मिरच्या घेतलेल्या आहे 2-4, त्यानंतर लसूण आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, त्याचं वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर कढाई ठेवून घेतली, यामध्ये 2-3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. पालेभाजी म्हटलं की तेल थोडंसं जास्तच लागतं. त्यानंतर तेल गरम झालं की यामध्ये लगेचच जिरे टाकून घ्यायचे. जिरे छानपैकी फुलून वरती आले की यामध्ये लगेचच तो कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांद्यामुळे भाजीचा आंबटपणा कमी होतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. नक्की या सोप्या पद्धतीने तुम्ही आंबाड्याची भाजी बनवून बघा. बाजारामध्ये सुद्धा अवेलेबल असते. पावसाळ्यामध्ये खूपच पालेभाज्या, रानभाज्या येत असतात. त्यामध्ये आंबाड्याची भाजीसुद्धा पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असते. आमच्या शेतामध्येच आईने लावलेली होती, त्यामुळे मी ती ताजी ताजी कोवळी तोडून आणलेली आहे आणि त्याची भाजी लगेचच बनवत आहे. त्यानंतर इथे आता कांदा छानपैकी परतून झालेला आहे. जास्त लालसरसुद्धा करायचा नाही, तर अशा प्रकारचा हा कांदा आपल्याला ठेवायचा आहे. खूप व्हिटॅमिन्स आहे या भाजी. उच्च रक्तदाब ज्यांना असेल त्यांनी ही भाजी नक्की आवर्जून खावी. खूपच मस्त लागते. आंबट तिखट चवीची ही भाजी एकदम भन्नाट चवीची लागते. नक्की या सोप्या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा. त्यानंतर वाटण जे करून घेतलं तर हिरवी मिरची, मीठ, लसूण ते सुद्धा टाकून घेतलं आणि लगेचच भाजी शिजवून घेतलेली होती ती सुद्धा टाकून घेतलेली आहे. या भाजीला नुसती वाफेवरती सुद्धा ही भाजी शिजते, त्यामुळे जास्त फक्त आंबट असल्यामुळे मी तिला पाण्यामध्ये एक 2-3 मिनटं ठेवलं होतं उकळण्यासाठी. त्यानंतर आंबटपणा जरा निघून जातो. त्यानंतर छान अशी भाजी यामध्ये परतून घ्यायची आहे आणि थोडा वेळ झाकणसुद्धा ठेवणार आहोत. अजून थोडीशी बाकी आहे शिजायची. जर कधी बनवली नसेल तर एकदा ही भाजी नक्की बनवून बघा. खूपच व्हिटॅमिन्स वगैरे या भाजीमध्ये असतात. खूप पौष्टिक ही भाजी आहे, खूप हेल्दी आहे. तर झाकण ठेवलं 2-3 मिनिटांसाठी मी काढून घेतलं. बघू शकता आपली इथे भाजी लगेचच तयार झालेली आहे. यासोबत भाकरी खूप छान लागते. ज्वारी बाजरीची भाकरीसोबत अप्रतिम लागते. तर यासोबत मी ज्वारीची भाकरी बनवलेली होती. इथे आपली भाजी पूर्णतः तयार झालेली आहे. भन्नाट चवीची आणि दिसायला अप्रतिम दिसत आहे. खूपच मस्त आहे. एकदम शेतातूनच तोडून आणलेली आहे. एकदम छान अशी कोवळी मस्त भाजी आपली शेतामध्ये सुद्धा डुलत आहे. त्यानंतर भाजी तयार झालेली आहे. ज्वारीच्या भाकरीवरती भाजी टाकून घेतली. त्यासोबत लोणचं, कांदा खाऊ शकता. भाजी अगोदरच आंबट आहे. ज्यांना लोणचं खायला आवडतं त्यांनी नक्कीच लोणचं खावं. कांदासुद्धा यासोबत छान लागतो. भाकरीसोबत ही भाजी अप्रतिम लागते. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने आंबट भाजी म्हणजेच आंबाड्याची भाजी नक्की बनवून बघा. खूपच भन्नाट चवीची भाजी तयार झालेली आहे. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ.